ललिता रे ललिता, चाल.
कुठं कुठं चाल? हा, अंगणात येऊन उभे होऊन गेले ना, कुठं जावं लागते आता?
आता आपल्या गावले, आपल्या घरी. काऊन जाणं लागत का आपल्या घरी? काही इथंच राहायचं आहे आता लग्न होईपर्यंत? हा, तर तिकून फोन काही येते काही नाही. चल ना आता, झालं ना, गेले पाहुणे, आले पाहुणे, गेले पाहुणे, चल आता. आण बॅग गिग आण, आण धैर्य झोपला काय होतं, आण त्याले, चल.
काहून काय झालं जवाई बापू, काय झालं?
काही नाही मामीजी, काही नाही झालं. आता येईल म्हणतो, आता चाल म्हणतो. आता आता झालं ना, आता निपटलं ना, ज्या कामासाठी आलतो ते काम निपटलं आता, तर आता चाल म्हणतो आता. आता निघतो मग आता आम्ही मामीजी.
काय जवाई बापू तुम्ही काय बोलता, काय करता?
काऊन मामीजी, काही चुकते का माय?
हो चुकते जवाई बापू. आता आता कालच आले जमते माता, आज पाहुणे आले, पाहुणे गेले, आता थांबा ना आता. आता उद्या चालले जाता, उद्या उद्या संध्याकाळपर्यंत चालले जाता, आज नका जाऊ, आज थांबा आता.
झालं ना मामीजी, तरी आम्ही एक दिवस पहिले आलो ना मी. आता आले होते पाहुणे, गेले पाहुणे, आता थांबून काय करू मी आता? तिकडे माझे दुकान बंद आहे, तर आता निघतो म्हणतो आता.
नाही जवाई बापू, तसं नाही म्हणत मी, थांबा ना आता. तिकडून काय फोन येते, काय येते, काय म्हणते काय नाही, तर काय निर्णय बसते, तर थांबा जराशे, फोन तर येऊ द्या.
आता फोन काही येते न काही नाही मामीजी, 2-3 दिवसानं म्हणत ना ते, 2-3 दिवसानं म्हणेन, मग 2-3 दिवस थांबू का अजून?
नाही नाही जवाई बापू, आता त्याचा फोन जाऊ द्या, ठीक आहे, येईन तेव्हा येईन, तुम्हाला अजून बोलावून घेईन आम्ही. पण आता पाहुणचार पाहुणचार राहिला ना, आता पाहुणचार काही करू? हा ना जवाई बापू आले ना, मी बिना पाहुणचारच तुम्हाला धाडून देऊ का, जाऊ देऊ का? नाही नाही जवाई बापू, आज जायचं नाही, आज जायचं नाही, आज आता पाहुणचार करतो मी, उद्या गिद्या जा जा मग.
काय पाहुणचार मामीजी, आलो तेव्हा तर चालूच आहे खाणं पिणं, तर पाहुणचार मध्ये काय तर काय दुसरं काय काय बनवान तुम्ही? राहू द्या मामीजी, ते पाहुणचाराचं काही ठेवू नका, ते झंझटच नको लावा तुम्ही. चालते मला, मी काही काही म्हणत नाही. ठीक आहे, चला तुम्ही आता आण ना ललिता, काय उभी जा मामी, आण ना बॅग, आण आण धैर्य, चल.
जवाई बापू तुम्हाला म्हटलं मी एक वेळा, आज थांबायचं आहे, आज जाऊ नका, आज मी पाहुणचार करतो, उद्या जा जा.
काहून काय झालं?
ये जवाई बापू पहा ना, आजच जातो आजच जातो आताच जातो जातो करून राहिले, थांबा म्हणतो, पाहुणचार करतो म्हणतो तर.
जवळ बापू काय असं तसं असं जमते काय? आताच जातो जातो, आता थांबा, आता उद्या जा पाहुणचार करतो. हो झालं ना मामाजी, कोणता अजून पाहुणचार करता? काय पाहुणचाराचं ठेवलं आहे काय आपलं? काय पाहुणचार आता झालं, आता ठीक आहे, तर त्या झंझटमध्ये पडूच नका तुम्ही. आता आले पाहुणे, गेले पाहुणे, आता आम्ही निघून जातो आता. आता काय अजून अजून कोणता पाहुणचार करा? नाही नाही जवळ बापू, थांबून जा आजच्या दिवस. मी प्रेमानं समजदारीनं बोलतो. आता टाइमच किती राहिला आता, 4 तर वाजूनच गेले, तर आता थांबून जा, आजची रात्र, आजची रात्र थांबून जा. हा, उद्या चालले जा लागत, उद्या जेवण खावणं करून 11 वाजता चालले जा, पण आज थांबून जा जवळ बापू, असे नको करा, आज थांबून जा, शांत शांत आराम करा मस्त आजचे दिवस. ठीक आहे मामाजी, थांबून जातो आता.
हो ठीक आहे, आता थांबून जा. आम्हाला काही बा सौभाग्य लाभू द्या तुमचा पाहुणचार करायचा. आता काय मी नवीन आहे का मामाजी? पाहुणचार आता किती पाहुणचार झाले? नाही जवाई किती जुने झाले, जवाई बापू जवाई पोरगी किती जुने झाले तरी आम्हाला नवीनच आहे. तुम्ही जेव्हा यान, ज्या वेळेला यान त्यावेळेला आम्हाला नवीनच आहे.
हो ना जवाई बापू जातो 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 जातच करते. थांबा आता आजच्या दिवस आराम करा मस्त.
ठीक आहे ना मामीजी, ठीक आहे ठीक आहे, करतो आराम करतो आता. कायचा पाहुणचार करतो मग ललिताची आई? काय काही आणा लागन काय?
काय करू तुम्ही सांगा ना.
बरं आण दे थैला दे, आण ते 500 रुपये दे, आंबे घेऊन येतो. हं? आंबे घेऊन येतो, आमरस करतो, पुऱ्या करतो.
आंबे आमरस ना पुरे, दुसरं काही?
दुसरं दुसरं काय करशील? दुसरं काही आलूची भाजी गिजी करून घेतो ना.
आलूची भाजी तर कालच केली होती व काल रातच्यानं जवळ आले त्यात रातच्यानं आलूची भाजी केली होती. काय म्हणतील जवळ बापा, एवढ्या यानं पाहुणचार आले थांबवलं मध्ये आणि रस ना आलूची भाजी आणि पुऱ्या बनवल्या असे नाही म्हणतील काय?
मग असं कर ना, मग आंबे घेऊन येतो, अंडे घेऊन येतो, रस अंड्याची भाजी आणि पुऱ्या करून घे मग, जमन ना मग. का काही अजून चिकन घे आणू?
हो तसं करा, अंडेच घेऊन या ना. काय चिकन बिकन आणता आता, अंडेच घेऊन या, आंबे घेऊन या, मस्त रस बनवतो, अंड्याची भाजी बनवतो आणि वरण बनवतो आणि पुऱ्या भजे अजून कुरडे पापड होऊन जाते.
बरं ठीक आहे, दे मग आणि थैला आण ना, ते 500 रुपये आण, घेऊन येतो पटकन बाजारात जाऊन, आणि तू बाकीचं करून घे.
हो आता काही टाइम लय टाइम आहे, 4च वाजले, करतो. काय उतू तू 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 करता? चा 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 बापा काय वही
हो तूच करून राहिलो का मी? पाहुणे आले पाहुणे गेले तर आता थांबून काय करू म्हटलं, म्हणून तुला चाल म्हणतो. हो तूच करून राहिलो का मी?
नाही तर काय तू आण थोयला आण थोयला आण घेऊन चल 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 बापा. जरासा आता धीर ठेवा, जरासा आता धीर ठेवा. आता एवढ्या दिवसाच्या बाद कधी मग येणं होते का? आणता का तुम्ही कधी मला आणून देताना सोडून चालले जाता? आता राहून राहिले एवढे दोन कालपासून तुम्ही, काल परवापासून, तर आता पाहुणचार बी नाही करणार का माझी आई बाबा? आणि मग अजून तिथं जाऊन तुम्हीच म्हणाल, तुमची आई म्हणून बाबा गेला तर आणि पाहुणचार बी नाही केला. हा तुम्ही सारे लोक आहे सांगत बसा, सासऱ्याच्या घरी गेलो, सासरवाडीला गेलो आणि पाहुणचार बी नाही केला. हा बोला बोला बरोबर ताने मारायचा मोक्का तुम्ही आणता, समजत नाही का मले? सगळं समजते मले.
तसं नाही ललिता, मी काय ताने मारू मी काय? आणि काल परवापासून आलो मी, तर काही तर काही काही वेगळं तर काही बनवलं नाही त्यात, भाजी भाकर आलूची भाजी आणि पोह्यान भात. हा आणि दुसऱ्या दिवशी काय बनवलं? मुंगाची डाळ पोह्यानं भात. करायचं होतं, जवळ आले तर चांगलं चांगलं आणून नाही ठेवता आलं आणि चांगलं चांगलं करता नाही आलं. आता जावाच्या वेळेस पाहुणचार हा विचारलं नाही तर झोपून राहिलो झोपून राहिलो. पाहुणे आले तेव्हा विचारलं, पाहुणे येवाच्या पहिले तर विचारलं नाही का जवळ आहे का नाही आहे घरामध्ये म्हणून. पाहुणे आले ना पाहुणे गेले तर मग विचारायला लागले काय, मग दिसला जवळ पाहुणे आल्यावर.
तुम्हाला समजत कसं नाही व? एवढे समजदार असून तुम्ही समजदारी नाही करत. आता पाहुणे येवाचे होते तर त्याला किती धावपळ धावपळ होती, हे आण ते आण, पाहुणे येते बस स्टँडवर गेले, माय बाबा माय इकडे स्वयंपाकघरात तयारी करून राहिली, नाही राहिलं लक्ष तुमच्यावर. हाय बा जवाई आता आले, आता काय तुमचे पाय धुत राहीन काय? पण पाहुणे आले तेव्हा तुम्हाला मान दिल ना, पाहुणे गेले तर माईने विचारलं ना तुम्हाला का काय जवाई बापू तुम्हाला कसं वाटलं, संबंध कसं वाटला तुम्हाला, कसे वाटले विचारलं ना, दिला ना तेवढा मान? नाही दिला असेल तर सांगा तुम्ही.
नाही दिला दिला तेवढा मानतो दिला, मी ना करू शकत नाही. ठीक आहे, आता काय बनवणार आहे तू हे पाहुणचारामध्ये? तर थांबून तर दे ना मध्ये. तर पाहुणचार काय करणार आहे? हा काय करणार आहे? काय 56 भोग बनवणार आहे का माझ्यासाठी आता पाहुणचार?
आता पहा, आता पाहुणचार करते त्याच्या परीनं करते, त्याच्याकडून होईल तेवढं करते. आणि ते तुमच्या घरी आले म्हणजे तुम्ही काही 56 भोग करून त्याला चारत नाही, तर तुम्हाला इथे 56 भोग पाहिजे. त्याला त्याच्या परीनं त्याच्याकडून जसं होईल तसं ते करतील. आता सांगतो फुल अँड स्पष्ट. अरे धीरे झोपला काय? हो प्रगती झोपला तो.
<laughs> अरे प्रगती, हा बरं झालं बरं झालं तू आली, तुले विचारायचंच राहिलो. काय म्हणते मग, पसंत पडलं? आमचे आहे साडेभाऊ पसंत आले?
भाऊजी आता मी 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 काय सांगू, ठीक आहे.
ठीक आहे का आहे पसंत, आवडले?
भाऊजी पापड गिपड खान काय? पापड तोडू मी? पापड तोडतो मी. पापड खा आता बसलेच आहे तर पापड खा, मी पापड तोडतो.
अरे प्रगती, मी काय विचारलो ते सांग बा पहिले. पापड मग खात बसू. पापड पसंत आहे का नाही आहे?
भाऊजी मी पापड तोडतो ना भाऊजी, मी पापड तोडतो, मी भात तोडतो आणतो, बसा तुम्ही.
अरे प्रगती,
काय तुम्ही बी विचारून राहिले हो, पसंत आहे का नाही आहे तर ठीक आहे म्हणलं ना तिने एक वेळ, मग अजून डबल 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 काय तिच्या मागं घुसणं घालून राहिले, ते समजून राहिली नाही बी सांगून राहिली तरी.
आता बा मी साध्या मनानं विचारून राहिलो बा. हा पोरीचा बी निर्णय घेतला पाहिजे, जरुरी आहे. समोर चालून आता तुम्ही आपण पसंत करून घेऊ, मग तिले पसंत नसला तर मग त्या पोराची जिंदगी वाया गेल्यापेक्षा म्हणून मी विचारून राहिलो.
तुमच्या बहिणीला पाहायला आले होते पाहुणे तेव्हा तुमच्या बहिणीला असेच तुम्ही घडी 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 विचारत होते का?
मग मा बहिणीची गोष्ट नको करू इथं, काय ललिता, जास्त नको बोलू.
हा मोठे हुशार, आपल्या बहिणीची गोष्ट काढली म्हणजे चुपचाप राहता, आणि मा बहिणीला घडी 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 विचारून राहिले, ते नाही बी सांगून राहिली तरी.
बरं नाही विचारत ना, काय प्रगती काय तुझी बहीण काय पसंत करेन, मला तर वाटतं तेनच पसंत नाही केलं, नाही तर आता इच्छा इथंच तारीख देऊन दिली असती त्यानं, या म्हटलं असतं. आता मामाजी तर गेलेच होते तिथं, तर नाही तर काही हो कार तरी दिला असता जर पसंत आलो असतं तर. तुझ्या प्रगतीलाच पसंत नाही केलं पोरानं, काय प्रगती काय पसंत करणार आहे?
ते पसंत करू नाही करू त्याचा विषय, तुमचा विषय नाही तो. आपल्याला बोलावलं, पाहुणे आले आपल्याला बोलावलं, आपण आलो, मग ते पसंतीचा नापसंतीचा तो त्याचा विषय आहे, आपला विषय नाही तो.
ललिता
बरं करा तुम्ही आराम, मग आई बोलावते काय म्हणते तर. घे ना आई तळ ना पापड भाऊजीसाठी.
आताच काय लेवा आता, आता रातच्यानं तळतो ना पापड, आता रातच्यानं.
आताच म्हणते काय म्हणते जवाई म्हणून राहिले काय पापड पाहिजे म्हणून?
ते नाही म्हणत आई, आता बसले हाय टाइम हाय तर 2-4 पापड तळून देतो म्हणतो, खात राहतील. तळ ना जराशे.
तळणं तर मग आता घेणं ठेव नका बाई, ठेव ना कढई तळणं. हा कायचे तळतं, तांदूळाचे तळतं का गव्हाचे तळतं? घे तळ, तोय काय ललिताला दे, जवायला दे, खाऊन घ्या सगळे मिळून.
काय म्हणताय?
अहो ललिता ते काय म्हणते पाहुणचारासाठी म्हणतो. ते बाबा गेले बाजारात तर आंब्याचा रस, आंबे आणतात आणि अंडे आणतो म्हणे. खातेत ना जवाई?
हो खाते खाते आई खाते. मग काय आंब्याचा रस, अंड्याची भाजी आणि पोळ्या आणि भात नाही?
पोया नाही म्हणतो, पुऱ्या बनवतो म्हणतो. आंब्याचा रस, अंड्याची भाजी, पुऱ्या, वरण भात आणि कुरडे पापड भजे.
आई पण अंड्याच्या भाजी संग पुऱ्या?
हो खातेत ना, केवढ्या मस्त लागते, गरम गरम इकडे गरम गरम तळल्या आणि दिल्या, केवढ्या मस्त लागते, खातेत ना. हा तुझ्या मतानं बा तू सांग जवाई कसं कसं काय काय खातेत तर.
ठीक आहे आई कर मग तुझ्या मतानं कर. पुऱ्या बी चालते हो, खातेत ना, चालते चालते. ठीक आहे आई मग आण लसण गिसन दे, मी लसण शिरतो.
हो तू लसण शिर, मी वरण मानून देतो आणि भात मानून देतो.
मग वरण कायले करता आई? वरण कायच्या संग खाते मग?
भातासंग वरण भात, उलीशीच भाजी बनवतो अंड्याची, उलीचा रस पेलेट पेलेट आणि उलीचं वरण मस्त तडक्याचं, भातासंग वरण होते.
बरं ठीक आहे कर मग. दे लसण ना, कुठं आहे तुम्ही शिलून घेतो, लसण शिलून घेतो.
तू उभीच आहे काय व प्रगती? घे ना बापा, घे ना तळणं, त्या भाऊजीसाठी तळतो तू तळ ना मग, घे ना तळ दे.
आई तळतो ना, कुठं आहे पापड सांग.
हे इकडे आहे पिप्यात, घे काढ.
घ्या घ्या जवळ बापू, जेवा जेवा. हो मामाजी हो, जेवतो जेवतो मी जेवतो, घ्या तुम्ही बी जेवा. हो हो
घ्या ना जेवा ना धैर्याचे बाबा, काऊन काय पाहूनच राहिले, जेवा ना करा ना सुरू, बाबानं केलंय सुरू.
जेवतो ना जेवतो, पाहतो ते पहिले काय काय बनवलं तर बापा बापा किती काय काय बनवलं. हा पुरं ताटच भरून गेलं ना.
जेवा जवाई बापू जेवा जेवा धीरे धीरे.
मामीजी आताच प्रगतीनं 2 घंटे पहिले पापड तळले होते, पापडे जराशे जास्तच खाण्यात आले, आता एवढी भूक नाही मामीजी. हे लय दिलं वाढून लय सारं बापा, एवढं सगळं काय बनवलं मामीजी? भाजी पोळी भात बनवते म्हणून गेलो असतं.
होते होते जवाई बापू होते का, जेवण हड्डी आहे पचून जाते. जेवा जेवा आरामानं जेवा, होते सगळं.
जेवा ना जेवा ना, आता 2 घंटे झाले, 2 घंटे पहिले 2, 3, 4 घंटे झाले आता त्या पापड खावाले, झडलेच नाही का तुमचे पापड? जेवा ना आता.
आता बसल्या ठिकाणी काय झडणार आहे, पापडे खाल्लो ना झोपलो, झोपही गेली एक, तर काय मग पोटावरच्या पोटावरच आहे ना ते पापड, आणि अजून दुपारचा पोहा चहा, काय भूक लागन माणसाले बसून ठिकाणी बसू बसू. धीरे धीरे जेवा जवाई बापू, धीरे धीरे जेवा होऊन जाते. लागलं तर मग थोड्या वेळानं मी अजून तिथून काय ते आपलं ते शिशाने भेटते का जिरा पिरा दुकानातून ते घेऊन येईन मी.
नाही नाही मामाजी, आपल्याला गरजच नाही त्या जिरे फिरेची. आपण नाही पेतो ते. ते बाटला आपण पेतच नाही. ते बंद राहते बाटला. किती काय सालापासून त्याच्यात टाकलं राहते, ते काय टाकलं राहते काय माहीत नाही. आपण नाही पेत, आपण नाही पेत ते सगळं मामाजी. आपण दोन भाकरी कमी खाईन, आपण ते पेत नाही आपण. नाही मामाजी, ते पेणं गलत आहे, ते ते चुकीचं आहे, ते नाही पिवा, ते खराब राहते. हो जवळ बापू, आम्ही नाही पित. आम्ही तर घरचं भाजी भाकर खातो आणि बस कामाला जातो बा. ते बाहेरचं काय काय भेटते काय नाही ते काही माहीतच नाही. ते अजून असं गेंडवारासारखं राहते मामी असं जवळ बापू, असं लंब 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 असं तेच लोक खातेत. आता जावा बाजारात रस्त्यानं दिसते असे खाते, असे चमच्यानं असे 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 लंबी लंबी राहते. ते काय होतं मामी, तेच खातेत लोक. ते काय नूडल्स मध्ये ते खाणं बेकार राहते. ते मैद्याचं बनलं राहते, ते बेकारच आहे. हो, ते बाहेरचं खावंच नाही. ते आपलं आपलं घरचं भाजी पोळी चटणी भाकर जे बनते ते हिरवा भाजीपाला बस, तेच खाऊन मस्त शरीर तंदुरुस्त राहते.
जेवा आता, जेवा जवाई बापू, जेवा जेवा.
हो हो मामीजी, तुम्ही नाही जेवा मामीजी? हा ललिता, तुम्ही जेवून घ्या, तुम्ही घ्या ना संगत जेवून घ्या ना. धैर्य ना आपली प्रगती कुठे गेली? घ्या ना संगत जेवून घ्या ना, सगळे संगत जेवून.
ते धैर्य आता तुटला, बाहेर घेऊन बसली आहे ते प्रगती. आणि जेवू ना आम्ही नंतर जेवू आम्ही, तुम्ही जेवा.
बरं ठीक आहे.
झोपा नाही का व धैर्याचे बाबा? फिरूनच राहिले कैचे. झोपा ना आता, चला ना, किती रात झाली.
म्हणून मी एवढं खात नाही. एवढं वाढून दिलं का बस पुरं ताट भरून फुल, दोन माणसं त्या ताटात जेवली असते एवढं वाढून दिलं. पण खा खा, हळूहळू खा, हळूहळू खा. आता पाय बरं पोटाला किती भारी लागून राहिलं, लय पोट डमारल्यासारखं लागून राहिलं ललिता. मला काही कर, नाही तर मला रातभर झोप नाही लागणार आता.
काय हो, माय बाबा इथे जेवले. हा माय बाबा जेवले ना झोपले मस्त. आणि तुमचं ते काय बस काय करता हो तुम्ही बाय काय काय वाणी एवढं असं किती होत होते 3-4 पुऱ्या आणि एवढा कटोरा भर भात आणि पापड ना भजे, काय होतं ते लय मोठं. तेवढ्याशानच पोट मरल्यासारखं झालं का तुमचं? घरी तर लय जेवता 3-3 4-5 पोळ्या.
तर घरी काम करत राहतो, इकडे तिकडे फिरत राहतो मी, तर थकून जाते. आता इथं आलो तेव्हा तर बसलो बसलो झोपलो झोपलो तर पोटावरच्या पोटावरच आहे ना अनाज काय धकन मध्ये. ललिता, आता खाऊन तर घेतलं आता. मामाजी म्हणे खाय, मामीजी म्हणे खाय, तोय म्हणे खाय, घेतलं खाऊन. आता काय करू तू सांग.
आता काही नको करा, आता चुपचाप डाव्या कडानं झोपून राहा, बरोबर ठीक होते सकाळपर्यंत.
काय गरज होती पण ललिता एवढं सगळं करायची? अरे भाजी पोळी बनवून घेते बस झालं होतं बा, एवढं काय.
बनवलं तर तुम्हीच म्हणता काऊन बनवलं, नाही बनवलं असतं तर अजून तिकून तुम्हीच म्हटलं असतं भाजी पोळीच बनवली कायले थांबवलं पाहुणचारासाठी, भाजी पोळीच खावासाठी थांबवलं काय? तर बनवलं तर आता मग आता तिकूनही
ते पुरी आण, रस ते अंडे, त्याच्यापेक्षा मस्त चिकन आणलं असतं, भात भाकरी बस मस्त झालं असतं.
हो तर ठीक आहे ना, उद्या आनंद म्हणते ना आई बाबा म्हणे उद्या भाकरी करजो म्हणे आणि चिकन आनंद म्हणे उद्या सकाळी.
नाही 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 रे, नाही रे बुवा ललिता, उद्या तर मी काहीच नाही खाणार आता. झालं झालं झालं. आता मी तू म्हटली तशी आता जातो डाव्या कडावर झोपून राहतो आणि उद्या उठलो बिना चहा पिल्यानं घराकडे चाल बा पहिले. उद्या आता ते ते आता मी खात बसत नाही इथं, नाही आता नाही.
काऊन थकले का खाऊ खाऊ? हा काय चारते तो माय बाप न काय पाहुणचार करून आलूचीच भाजी केली डायच केली, आता काऊन खा ना आता. आता काऊन नाही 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 बापा बापा करून राहिले.
नाही बुवा ललिता, हात जोडतो हात जोडतो बा, आता नाही खात मी. बरं बा, तुझे आई बाबा मस्त करते, लय मस्त खाऊ घातलं मला, आता नको खाऊ घाला म्हणा. आता उद्या सकाळी उठल्याबरोबर चाल बा आपल्या घरी जाऊ दे म्हणजे, आता झोपू दे पहिले, आता पोट दुखून राहिलं.
आता कसं झालं? काय बनवतोय माय बाप, काय खावायला देते आणि काय पाहुणचार करते. आता काऊन, आता काऊन नाही बापा बापा बापा. असं आहे जवयाची जातच एकोडी राहते. दिलं तर काऊन दिलं, नाही दिलं तर काऊन नाही दिलं. दिलं तर बापा लय दिलं, नाही दिलं तर दिलं नाही, असं नाही केलं तसं नाही केलं, असं राहते. असं करायला लागते मग खोयमोडी.